जळगाव जामोदमध्ये भाजपाचा प्रचार शिगेला. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार गणेश दांडगे यांच्या समर्थनार्थ लाडक्या बहिणी आणि युवकांचा एल्गार. जळगाव जामोद शहराच्या सर्वांगीण विकासाचं स्वप्न उराशी बाळगून भारतीय जनता पार्टीनं निवडणुकीच्या रिंगणामध्ये प्रचाराचा धडाका लावला. दिनांक अठ्ठावीस रोजी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार श्री गणेश दांडगे आणि प्रभाग क्रमांक तीन, चार आणि पाचचे भाजपाचे अधिकृत उमेदवार यांच्या प्रचारार्थ शहरातून भव्य रॅली काढण्यात आली आणि या रॅलीमध्ये दिसलेला जनसागर आणि विशेषतः महिला आणि युवकांचा उत्साह भाजपाच्या विजयाची ग्वाही देत होता. आज सायंकाळी शहरातील चौंबारा चौक हनुमान मंदिर येथून या भव्य प्रचार रॅलीला सुरुवात झाली. जय श्रीराम आणि भाजपाचा विजय असो अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. ही केवळ रॅली नसून जळगाव जामोदच्या विकासासाठी जनतेनं दिलेला कौल असल्याचं चित्र यावेळी पाहायला मिळालं. या रॅलीचं मुख्य वैशिष्ट्य म्हणजे लाडक्या बहिणींची आणि युवकांची लक्षणीय उपस्थिती, भाजपाच्या नेतृत्वाची आणि सर्वच्या सर्व उमेदवारांना निवडून आणण्याची संपूर्ण जबाबदारी जणू या लाडक्या बहिणींनी आणि तरुण वर्गानं आपल्या खांद्यावर घेतली असं चित्र रॅलीमध्ये दिसत होतं. महिलांचा उत्स्फूर्त सहभाग आणि युवकांचा जोश यामुळे विरोधकांचे धाबे दणाणले. या मार्गावरून निघालेली रॅली, जनतेचा आशीर्वाद घेण्यासाठी निघालेली ही प्रचार यात्रा शहरातील प्रमुख भागातून मार्गक्रमण करत होती. शहराचा सर्वांगीण विकास हेच ध्येय समोर ठेवून भाजपाचे उमेदवार जनतेच्या दारी जात आहेत. आजच्या रॅलीला मिळालेला अभूतपूर्व प्रतिसाद पाहता प्रभाग तीन, चार आणि पाच मधील नागरिक आणि संपूर्ण शहरवासियांचा कौल भाजपाच्या बाजूने असल्याचं स्पष्ट होत आहे.